एसटी बस वेळेवर येत नसल्याने आक्रमक विद्यार्थ्यांचा थेट आगार व्यवस्थापकांच्या दालनात ठिय्या. परिवहन मंडळाच्या एसटी बस वेळेवर येत नसल्याने आक्रमक शालेय विद्यार्थी थेट आगार व्यवस्थापकाच्या दालनात पोहोचले होते. तुमसर तालुक्यातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या प्रवासाचं एकमेव साधन असणाऱ्या एसटी बस अनियमित वेळेत गावात येत न असल्याने विद्यार्थ्यांचं मोठं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे आंबागड, गायमुख, दावेझरी, रामपूर, ताडगाव येथील आक्रमक झालेल्या विद्यार्थ्यांनी आगार व्यवस्थापकांकडे जाऊन आपला रोष व्यक्त केला आहे.
कडे आले होते. त्यांच्याशी आमची कमीत कमी 10 मिनिटं चर्चा झाली. त्याच्यामध्ये त्यांची समस्या अशी होती की तुमसर ताडगाव मानविकाची जी फेरी आहे ती खूप उशिरा येत आहे, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत आहे. त्याच्यामध्ये त्यांनी त्या ताडगाव फेरीचा वेळ बदल करण्यात यावा अशी मागणी केली. त्याच्यावर माझं म्हणणं असं होतं की जर आपण वेळेमध्ये बदल केला तर बाकीचे जे विद्यार्थी आहेत त्या रूटवरचे त्यांना प्रॉब्लेम नाही होणार का? म्हणून आपल्याला बीओची परवानगी आवश्यक आहे. म्हणून मी त्यांना सजेशन दिलं की आपण शिक्षणाधिकारी, गट शिक्षणाधिकारी यांच्याकडून वेळेमध्ये बदल पाहिजे असा पत्र मला द्या किंवा आमच्या डिपार्टमेंटला द्या, त्या अनुषंगाने आम्ही तुम्हाला बदल करून देऊ, तुम्हाला जे पाहिजे त्या वेळेमध्ये आम्ही ती फेरी अरेंज करून देऊ. त्याच्यामध्ये त्यांनी मग शिक्षणाधिकारीला फोन लावलं आणि आमचं ते मोबाईलवर बोलणं झालं. त्यांनी हमी दिली की मी 1-2 दिवसात पाठवते. जसं त्यांचा आदेश आम्हाला मिळाला.
Bureau report, SBN Marathi, Bhandara.